नमस्कार दोस्तांनो, बघा हे आपल्या दुसऱ्या खोलीला आणि स्वयंपाकाच्या खोलीला संपूर्ण पत्रा मारून झाला बघा. आज सकाळी 9ला आलते, दुपारी 2 वाजेपर्यंत ओके केले. पत्राही सगळा पाडला. ह्या बाजूला कोंबी होती, कोंबी बी पाक पाडली, होय डासून टाकली. आता लय काम आहे. ह्यातली मोठ्या मोठ्या इटा साईडला काढावं लागणार सगळे एकीकडं. आता ही सगळं लिपून घ्यावं लागणार. आणि ह्या बाजूला किती एक 2 फुटाची कुंभी आहे. आणि ही जी बाजू आहे का तुम्हाला सांगतो, ही संपूर्ण ह्याकडंच त्याकडंच बाजू सगळ्यात मोठी भिंत आहे बघा. आणि ही काम बघा अचूक केलेलं आहे ह्यांनी. तुम्हाला कसं वाटतंय बघा, ही कुंभी पाडली का नाही? आम्ही काय केलं, हे तर डबल कुंभी घालण्यापेक्षा आता दोन्ही कोण तुम्हाला सांगतो अर्धा अर्धा 4-4 इंच पत्रा दोन्ही कोण आल्यानंतर कुंभी कशी घालायची पत्र्यावर, म्हणून पहिल्या जी आपली मधली खोली होती का त्या खोलीखालीच ही पत्रा घातला. त्यामुळे आता इथं कोंबीची काही गरज नाही, फक्त एक बाजूच फुल अशी कोंबी येणार. मस्तपैकी घर झालं बघा. आता टाकाटाक नाही, पत्र सगळं टाकून झाले बघा. आता आता काय अडचण नाही. आता फक्त ही कोबा बी झाला आहे तुम्हाला सांगतो हे घरात. आता फक्त प्लॅस्टर राहिलं आहे. आता पडेली भीत आज प्लॅस्टर पूर्ण होते. मग उद्याच्याला तुम्हाला सांगतो कोंबी घालायची. कोंबी घातली का हे प्लॅस्टर सगळा ओके झाला पाहिजे. कसं असतं माहिती आहे बाबांनो, लय हलाखीचे दिवस आलतं. त्यातनं बघा ह्या ऊन वारा वादळ आता चालू होणार. आता पावसाळा जवळ आला, मग आपला पसारा बाहेर टाकलेला सगळा भिजून जाईल ना, म्हणून बघा ही गडबडीन तुम्हाला सांगतो दोन दोन मिस्त्री लावून काम करायचं चालू आहे बघा. तुम्ही म्हणसाल इतकी कशी काय गडबड. तुम्हाला सांगतो पावसाच्या तोंडावर बघा ही मालात काय खंड नाही. जी सिमेंट कमी पडलं लगेच सिमेंट, काय बाकीचे सगळं मटेरियल आहे ते सगळं बघा जाग्यावर होता आहे. फक्त कामात खंड पडता कामा नाही. आतापर्यंत कामात खंड पडला नाही म्हणून तुम्हाला सांगतो हे काम पुरं होत आलं. अजून तुम्हाला सांगतो बरंच काम राहिले. खिडकी आहे त्या, दरवाजे आहेत, परशी महत्त्वाची आहे. हे सगळं काम केलं पाहिजे का नाही सांगा बरं. आता आईची दुसरी पुण्यतिथी जवळजवळ आलेली 29 मेला आहे बघा. तर सर्वांनी या बघा मित्रांनो, आईच्या पुण्यतिथीला सगळ्यांनी या. तोपर्यंत आपलं सगळं ही घराचं काम टकाटक झालं पाहिजे. आणि सगळा पसारा जी बाहेर पडलेला आहे हे सगळा पसारा आत न्यायला पाहिजे. तुम्हाला सांगू का दोस्तांनो, खिळं बी बघा हे भरपूर पडले आहेत, एक दोन एक दोन कुठं ते खिळं पडले आहेत, हे सगळं येचावं लागते दोस्तांनो. आता मला सांगा, ही इटा जुन्या आहेत या, मग ही इटा वापरू द्या का?
आता नवीन कुंभी घेताना ही जरा इटा काय काय चांगली आहे त्या, मग ह्यातले इटा वापरू द्या का ही साईडला टाकू दे सांगा बरं. माझं तर म्हणणं आहे ह्यातलं थोडं थोडं चांगलं चांगलं तुकडं वापरणं गरजेचं आहे, कारण का इटा पण मिळत नाही. जेवढं निघतंय, जेवढं सामान निघतंय तेवढं ही चालूच केलं पाहिजे ना, कारण का दिवस कमी आले. आणि इथं बघा तुम्हाला सांगतो उंच भाग आलता, कारण का आपण ह्या घराच्या पुढच्या बाजूला थोडी कुंभी घेतली आहे बघ, म्हणजे मधलं भिताड घेतले. ह्याच्या लेवलनं आलं असतं ना मग तुम्हाला सांगतो काहीच टेन्शन नव्हती, पण ही खोली बारकी होत होती. म्हणून तुम्हाला सांगतो आम्ही काय केलं, मधल्यापासून इकडे एक उतार दिला आणि इथनं इकडे उतार दिला. मग आता हवा कसं जॉईन केली बघा ही, आणि वरनं तसला पत्रा टाकला, ओळखू सुद्धा येत नाही बघा, असा गुंडाळी पत्रा ह्याकडंच त्याकडंच मारलाय बघा. इतकं भारी काम केले. फिटिंग बिटिंग वलण्या ही जाम दिलेल्या बघा, तुम्हाला कुठंच काय कमी पडणार नाही अशा वलण्या दिली त्या. कसं आहे माहिती आहे दोस्तांनो, काम कडक केलं पाहिजे. आणि खवासपूरचा मिस्त्री बघा पत्र ठोकणार आहे, एक नंबर काम करते. आता ह्याच्यावर कोंबी नसताना सुद्धा फतरा उडून जात नाही, म्हणजे तुम्ही बघा किती काम एकदम ॲक्युरेट आहे. काम म्हणजे कामच, कामाला तोड नाही, कष्टाला फळ आहे त्याच्या. काम मजबूत आहे. पत्रा जर उडून गेला तर डबल पुन्हा आणणार आहे म्हणजे. आणि ती पूजी काय करते, ही कुंभी का ढासाळली म्हणून भांडणं करते. आता इथं जर कुंभीला पत्रा चिटकवायला म्हणला तर पाणी येईल की त्या पत्र्याखाली घातल्यामुळे ही पत्र दोन्ही पत्र सुरक्षित राहिले ना. तिचं म्हणणं ही कुंभी का पाडायची म्हणून भांडणं करत बसले. पण मी जोपर्यंत आहे ना तोपर्यंत किती भांडणं उद्या पण घर पुरं टाकाटक करणार. हां पूजे ये तो आता तू नुसती इथं तुला ह्या इटाखालीच मुजवतो.